नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत पालकमंत्री पदावरून सुरू झालेल्या वादाबद्दल. हे महाराष्ट्रातलं नवं सरकार तेवीस नोव्हेंबरला निवडून आलं. तेवीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले, म्हणजे आणखीन तीन दिवसांनी या सरकारला निकाल लागल्यानंतर दोन महिने पूर्ण होतील. पाच डिसेंबरला फडणवीसांचा आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला. पण दोन महिन्यानंतरही हे सरकार नीट चाललंय, त्याला गती आली आहे असं म्हणायला अजिबात वाव नाहीये. या सरकारची सुरुवातच वादानी झाली. एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं होतं, त्याला भाजपने अमित शहानी नकार दिला. त्यामुळे शिंदे नाराज झाले, आपल्या गावी जाऊन बसले. मग त्यांचं मन वळवण्यात आलं, ते परत आले. त्यानंतर मंत्रिमंडळात कोण येणार यावरून वाद झाले, मग खाते वाटपावरून वाद झाला आणि आता पालकमंत्रीपदावरून नवा वाद उद्भवला आहे. हा वाद इतका चिघळला आहे पालकमंत्रीपदावरून उद्भवलेला की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट जाऊन सातारा जिल्ह्यातल्या आपल्या दरेगावला बसलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, अजित पवार नाराज झाले की गायब होतात, not reaching होतात. एकनाथ शिंदे नाराज झाले की आपल्या गावी म्हणजे दरेगावला जातात. कदाचित आता दरेगावचं नाव बदलून नाराज नगर वगैरे ठेवतात की काय मला माहीत नाही, पण शिंदेंची ही स्टाईल आहे, नाराज झाले की ठाणे सोडून दरेगावला जायचं. शिंदे एवढे नाराज झालेत की त्यांचं मन वळवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि फडणवीसांचे खास दूत, संकटमोचक ज्यांना म्हणतात ते गिरीश महाजन त्यांच्या गावी जाऊन थडकले आहेत, अशा बातम्या आहेत. प्रश्न बघा, शिंदे खूप दिवस शांत होते, म्हणजे दोन महिन्यातले मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर शिंदे अगदीच शांत होते. शिंदे एवढे शांत का? शिंदे ॲक्टिव्ह पूर्वीसारखे का दिसत नाहीत? अजूनही नाराज आहेत का? असे प्रश्न विचारले गेले, पण शिंदेकडून, त्यांच्या समर्थकांकडून याचा इन्कार केला जा गेला. पण शिंदेची ॲक्टिव्हिटी, शिंदेचे कार्यक्रम कमी झाले होते यात काही शंका नाही.
एक खरं आहे, शिंदे मुख्यमंत्री नव्हते, उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांचे कार्यक्रम मुख्यमंत्र्यापेक्षा कमी होणार हे स्वाभाविक होतं. पण तरीसुद्धा शिंदेंची नाराजी खटकणारी होती. ही नाराजी आता पालकमंत्र्यांची यादी जाहीर केल्यावर बाहेर आलेली दिसते आहे. पालकमंत्र्यांच्या यादीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला आक्षेप आहेत आणि आक्षेप जे आहेत ते दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाबाबत. एक रायगडचं पालकमंत्रीपद जे आदिती तटकरेंकडे गेलेलं आहे आणि दुसरं नाशिकचं पालिक पालकमंत्रीपद जे गिरीश महाजन यांच्याकडे, म्हणजे मुख्यमंत्र्यांचे विश्वासू गिरीश महाजन यांच्याकडे गेलेले आहे. ही दोन्ही पालकमंत्रीपदं आपल्याला मिळायला हवी होती असं शिंदेंच्या शिवसेनेचं म्हणणं आहे. भारत गोगावलेंना तर गेल्या वेळेलाच मंत्री व्हायचं होतं. शिंदे पहिल्यांदा मुख्यमंत्री झालेले तेव्हा तेव्हाही त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, पालकमंत्रीपद तर सोडाच, पण मंत्रिपदसुद्धा मिळालं नाही. यावेळेला भरत गोगावलेंची इच्छा पूर्ण झाली, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे. पण आता रायगडचं पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळे ते विलक्षण नाराज झालेले आहे. नाशिकचं पालकमंत्रीपदही आपल्याला मिळालं नाही, त्यामुळे ते शिव शिव शिंदेचे नेते नाराज आहेत. दादा भुसे हे गेल्या वेळेला पालकमंत्री होते नाशिकचे, त्यांना ते पुन्हा मिळायला पाहिजे होतं असं शिंदेचे एक सहकारी गुलाबराव पाटील जाहीरपणे म्हणालेले आहेत. दादा भुसे यांचे लोक अजून रस्त्यावर उतरलेले नाहीत, पण त्यांच्यापैकी काही जणांनी जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे. तिथे भारत गोगावले यांचे समर्थक तर फारच ॲक्टिव्ह झालेले आहेत. ते रस्त्यावर उतरले, त्यांनी मुंबई गोवा हायवेवर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, टायरही जाळण्यात आले. जणू काय सरकारविरुद्धच आंदोलन करतायत हे असं वाटत होतं. म्हणजे सत्ताधारी पक्षामध्ये सामील असलेले लोकच आपल्या सरकारविरुद्ध आंदोलन करत होते, आपली नाराजी आंदोलनाच्या मार्गाने व्यक्त करत होते. अशा प्रकारची नाराजी जनतेच्या प्रश्नासाठी यांनी व्यक्त केली तर अधिक फायद्याचं होईल अशी प्रतिक्रिया होती. पण ती प्रतिक्रिया ऐकायला भारत गोगावले यांच्यासारखे मंत्री किंवा आमदार कधी हजर नसतात. ते आपल्या कार्यक्रमानुसार, आपल्या अजेंड्यानुसार वागत असतात हे लक्षात घ्या. त्यामुळे जनता काय म्हणते याबाबत त्यांना काही देणं घेणं नसतं.
पालकमंत्रीपद मिळालं नाही म्हणून भारत गोगावलेंनी जिल्ह्यातल्या इतर दोन आमदारांची बैठक घेतली, आपल्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं, सरकारविरुद्धचा राग व्यक्त केला आणि जर पालकमंत्रीपद मिळालं नाही तर आपण बंड करू असाही इशारा दिला. दादा भुसे यांनी असा काही इशारा दिलेला नाही आहे, पण नाराजी तर आहेच. त्यामुळे झालं काय, डावोसला गेलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना चक्क माघार घ्यावी लागली आणि त्यांनी या दोन्ही पालकमंत्रीपदांना स्थगिती दिलेली आहे. म्हणजे रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांच्याकडे आहे, त्यालाही स्थगिती मिळालेली आहे आणि गिरीश महाजन यांच्याकडे नाशिकचं जे पालकमंत्रीपद आहे त्यालाही स्थगिती मिळालेली आहे. दोन दिवसांनी देवेंद्र फडणवीस डावोसहून परत येतील तेव्हा या पालकमंत्रीपदाबाबत निर्णय घेतला जाईल. निर्णय काय घेतला जाईल आपल्याला माहीत नाही, पण आदिती तटकरे सुद्धा रायगडचं पालकमंत्रीपद सोडायला तयार होणार नाहीत हे स्पष्ट आहे. रायगड हा त्यांच्या दृष्टीने, सुनील तटकरे यांच्या दृष्टीने महत्त्वाचा जिल्हेला जिल्हा आहे आणि सुनील तटकरेंचं नेतृत्व आम्ही मान्य करणार नाही असं शिंदेंचे भारत गोगावले वगैरे आमदार कायम म्हणत आहेत. तेव्हा तिथे एक पहिल्यापासून संघर्ष आहे, गेल्या वेळेलाही संघर्ष होता. लोकसभा निवडणुकीला सुनील तटकरेंचं आपण काम करणार नाही असं भारत गोगावलेंनी जाहीर केलं होतं, पण शेवटी त्यांचं मन वळवण्यात आलं, त्यांनी काम केलं, तटकरे निवडून आले. यावेळेला पुन्हा एकदा तटकरे मंडळींविरुद्ध हे भारत गोगावले आणि त्यांचे दोन आमदार आक्रमक झालेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, तीन आमदार निवडून आले आहेत या जिल्ह्यामधून शिंदेंच्या शिवसेनेचे, त्यामुळे आम्हालाच पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे. मग हाच नियम जर नाशिकला लावला तर नाशिकचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळायला पाहिजे. माणिकराव कोकाटे जे आता मंत्री आहेत, सरकारमध्ये सामील आहेत, त्यांनी हे जाहीरपणे म्हटलंय की आमचे पाच आमदार आहेत इथे, त्यामुळे नाशिकचं मालक पालकमंत्रीपद आम्हालाच मिळायला पाहिजे. ते गिरीश महाजन यांना दिलेलं आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, पालकमंत्रीपदाची यादी करताना किंवा मंत्रिमंडळ बनवताना भाजपचा वर्चस्व राहील असं फडणवीसांनी कायम बघितलेलं आहे आणि ते बघणारच. त्यांच्या जास्त जागा आहे, जरी तिन्ही पक्षाचे मिळून दोनशे सदतीस आमदार असले तरी एकशे सदतीस जागा या भाजपच्या आहेत, ते लक्षात ठेवा. त्यामुळे भाजप वरचढ होणार, पण पालकमंत्रीपदाबाबतही भाजपने असा डाव खेळल्याने शिंदेंचे आमदार, शिंदेंचे मंत्री आणि शिंदे स्वतः अत्यंत नाराज झालेले आहेत हे लक्षात घ्या. जोपर्यंत रायगडबाबत किंवा नाशिकबाबत वेगळा काही निर्णय होणार नाही तोपर्यंत शिंदे गावातून परत येतील असं काय दिसत नाहीये. फडणवीसांना शिंदेंच्या गावी जावं लागलं नाही म्हणजे मिळवली, पण जो नियम रायगडला लावला तो जर नाशिकला लावला तर नाशिकचं पालकमंत्रीपद काही शिंदेंच्या शिवसेनेला मिळू शकत नाही, कारण तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिक आमदार आहेत. एवढ्यावरच हे भांडण थांबलेलं नाहीये. पालकमंत्रीपदाची यादी तुम्ही बघितली ती इतर अनेक मंत्री नाराज आहेत. हसन मुश्रीफ नाराज आहेत कारण त्यांना कोल्हापूरचं पालकमंत्रीपद मिळालेलं नाहीये. पंकजा मुंडे सुद्धा नाराज आहेत. याचं कारण पंकजा मुंडेंना अशी अपेक्षा होती की बीडचं पालकमंत्रीपद त्यांना मिळेल असं त्यांनी गृहीत धरलं होतं असं दिसतंय, पण ते काही मिळालेलं नाहीये. धनंजय मुंडेंना ते मिळणारच नव्हतं, त्याकडे मी येतो नंतर. पण पंकजा मुंडे अशासाठी नाराज आहेत की त्यांना जालन्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. जालन्यातले अजितदादांचे समर्थक किंवा मराठा आंदोलक अशासाठी नाराज आहेत की ओबीसी असलेल्या पंकजा मुंडेंना जालन्यामध्ये जे मनोज जरांगेंचा जो जिल्हा आहे, जिथे मनोज जरांगेंचं आलो-, आंदोलन सुरू झालं मराठा आरक्षणाचं, तिथे, अं, पंकजा मुंडेंना पालकमंत्री केलेलं आहे. हा भाजप सरकारने किंवा फडणवीस सरकारने मराठा आंदोलकांवर उड-, उ-, उगवलेला सूड आहे असं या आंदोलकांना वाटतंय. म्हणून आज जेव्हा अजितदादा एका कार्यक्रमासाठी तिथे गेले तेव्हा त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले, हे लक्षात घ्या. अजितदादांचाही निषेध करण्यात आला. आणि दुसरीकडे शिंदे स्वतः नाराज आहेत कारण पालघरचं पालकमंत्रीपद त्यांच्या पक्षाला मिळालेलं नाही. शिंदेना स्वतःला मुंबई शहर आणि ठाणे असे दोन जिल्हे देण्यात आलेले. मुंबई शहरामध्ये तर तीन तुकडे करण्यात आलेले आहेत. शहर शिंदेकडे, पश्चिम उपनगर आशिष शेलारांकडे आणि पूर्व उपनगर मंगलप्रभात लोढा यांच्याकडे. खरं तर मंगलप्रभात लोढा यांना मंत्रिमंडळात घेणं किंवा त्यांच्याकडे पालकमंत्रीपद देणं हे जनहिताच्या विरोधात आहे असं मी मानतो. याचं कारण मंगलप्रभात लोढा हे बिल्डर आहेत, त्यांचा मंत्रिमंडळात समावेश करणं म्हणजे बिल्डरांचे जे हितसंबंध आहेत ते जपणं. एक तर त्यांना बिल्डरांशी संबंधित कोणतंही खातं देता कामा नये, त्यांच्याकडे मुंबई उपनगराचं पालकमंत्रीपद देणं म्हणजे तिथे जे जमिनीचे व्यवहार आहेत त्याकडे जनतेने संशयाने पाहणं आहे. त्यामुळे हा घोळ सगळा घालून ठेवलेला आहे या पालकमंत्री पदामध्ये. भाजप गप्पा मोठमोठ्या मारतं, फडणवीस गप्पा मोठमोठे मारतात, पण पालकमंत्रीपद देताना मात्र सगळे राजकीय हिशोब किंवा आर्थिक व्यवहार बघूनच ती दिली जातात काय असं म्हणणं भाग आहे, लक्षात ठेवा. आता वळूया आपण धनंजय मुंडे यांच्याकडे. धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद नाकारल्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करण्यात आली अशा बातम्या काही ठिकाणी प्रसिद्ध झाल्या आहेत. ही खरोखरच धनंजय मुंडेंवर झालेली कारवाई आहे का? पालकमंत्रीपद काढून घेऊन अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस जनतेच्या डोळ्यात धूळ फेकतायत का? याचं कारण बघा, आम्ही कारवाई केली, पालकमंत्री पद त्यांना दिलं नाही. पालकमंत्री करण्यावर आक्षेप होता, कारण त्यांनी पालकमंत्री पदाचा गैरवापर केला. वाल्मिकी कराड हे प्रतिपालकमंत्री होते असे आरोप झाले होते, म्हणून म्हणून आम्ही त्यांना दिलं नाही असं ते म्हणू शकतात. पण आता धनंजय मुंडे जे सांगतायत ती गंमतच आहे. धनंजय मुंडे असं सांगतायत, सध्याच्या परिस्थितीमध्ये पालकमंत्रीपद माझ्याकडे देऊ नका अशी विनंती मीच अजितदादा आणि देवेंद्र फडणवीसांना केली. हे खरं खोटं आपल्याला माहीत नाही, पण खरं असेल तर धनंजय मुंडे खूप बिलंदर आहे. आपल्याकडचं पालकमंत्रीपद जाणार, शंभर टक्के जाणार हे कळल्यावर त्यांनी अशी विनंती केली असेल तर ते बिलंदर आहे असंच म्हणावं लागेल. पण धनंजय मुंडेंचं पालकमंत्रीपद काढून घेऊन जर देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा जनतेला असा संदेश देऊ पाहत असतील की आम्ही त्यांच्यावर कारवाई केली आहे, तर हा संदेश बोगस आहे असं स्पष्टपणे म्हटलं पाहिजे. धनंजय मुंडे मुंडे यांच्यावर कारवाई जर खरोखरच करायची असेल या सरकारला तर त्यांचा मंत्रिमंडळातून राजीनामा घेणं हीच खरी कारवाई असू शकते. पालकमंत्रीपद काढून घेणं ही छोटी पायरी आहे. ज्या माणसाचे मोक्कातल्या आरोपीशी थेट संबंध आहेत, ज्या माणसाचे पवनचक्कीच्या खंडणीशी संबंध आहेत, ज्या माणसाचे संतोष देशमुख यांच्या खुनाचा आरोप असलेल्या गुंडांशी थेट संबंध आहेत, किंबहुना ते गुंड त्यांच्या टोळीतले आहेत, त्यांच्या पक्षातले आहेत, त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, अशा माणसाला मंत्रिमंडळात ठेवणं म्हणजे गुन्हेगारांचं संरक्षण करणं आहे. हे फडणवीस आणि अजितदादांना समजत नसेल असं नाही, परंतु हे दोघंही मला असं वाटतं जनतेची सहनशक्ती बघतायत. आतापर्यंत मराठवाड्यात अनेक ठिकाणी, पुण्याला सुद्धा संतोष देशमुख यांना न्याय द्या या मागणीसाठी मोर्चे निघाले. आपलं दुःख या मोर्चांमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी मांडलेलं आहे. आता मुंबईत सुद्धा विरोधी पक्षांचा प्रचंड मोर्चा निघणार आहे. जोपर्यंत सरकारवर खूप मोठा दबाव येत नाही तोपर्यंत फडणवीस आणि अजित पवार धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद काढून घेतील अशी शक्यता नाही. काल धनंजय मुंडे यांचं राष्ट्रवादीच्या शिबिरातलं जे भाषण होतं तो निर्लज्जपणाचा सज्जड पुरावा होतो हे लक्षात घ्या. पूर्ण निर्लज्जपणाचा पुरावा होता. मला बदनाम करा हवं तर बीडला बदनाम करू नका असं ते म्हणाले. बीडला देवस्थान आहे त्याचंही त्यांनी नाव घेतलं. आता धर्म झाला, देवाच्या आड लपण्याचा प्रकार ही गुंडमंडळी करतायत. बीड जर आज बदनाम झालं असेल तर धनंजय मुंडे आणि टोळीच्या कारवाईने झालं हे लक्षात घ्या. बीडला कोणीही बदनाम करत नाही. एका शहराला, एका गावाला, एका समाजाला, एका जातीला, एका धर्माला सरसकटपणे बदनाम करणाऱ्याचं कोणी समर्थन करणार नाही. पण धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्यांची गँग यांनी परळीला बदनाम केलेलं आहे. परळी जर तीर्थस्थान असेल तर या तीर्थस्थानावर शिंतोडे उडवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. धनंजय मुंडेंनी या गोष्टीची उत्तर द्यायला पाहिजेत. उगाच काहीतरी भंपक भाषणं करण्यापूर्वी. ते भाषण चांगलं करतात, गोपीनाथ मुंडेंपासून ते शिकलेले आहेत चांगलं भाषण कसं करायचं. पण भाषण करणाऱ्याकडे जी नैतिकता लागते ती आपल्याकडे आहे का हा विचार त्यांना करावा असं वाटत नाही. कारण दणकावून आपण राजकारण केलं, आपण काही भानगडी केल्या. आधी करुणा शर्माची भानगड झाली. आधी इलेक्शन ॲफिडेव्हिटमध्ये म्हणजे निवडणूक आयोग जर सतर्क असता तर यांची उमेदवारी किंवा यांचं निवडून आल्यानंतर जे काय आमदारकी असती ती रद्द झाली असती. पण आधी करुणा शर्माची भानगड किंवा त्यांचं प्रकरण बाहेर येईपर्यंत गप्प बसले. आत्ताच्या इलेक्शन ॲफिडेव्हिटमध्ये करुणा शर्मा यांच्यापासून मला दोन मुलं आहेत असं त्यांनी जाहीर केलं. जाहीर केलं हे चांगलं केलं, पण आधी तुम्ही का खोटं बोलत होतात याचं उत्तर तुम्ही दिलेलं नाही. वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा आधी प्रयत्न केला. वाल्मिक कराड यांनी खंडणी धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर मागितली असा आरोप आहे, त्याला उत्तर देत नाही.
जे कोळशाची बेकायदा वाच वाहतूक होते परळी थर्मल पॉवर स्टेशनला, ती करणारे कोण आहेत, त्यांचा तुमच्याशी संबंध काय आहे, धनंजय मुंडे सांगत नाहीत. जी राख तयार होते त्या राखीचा बेकायदा व्यवहार काय आहे, त्याच्याशी आपला संबंध काय, हे सांगत नाहीत. परळीमध्ये धमक्या दिल्या जातात, खून पाडले जातात, विरोधात जाणाऱ्याला जीवघेणी मारहाण केली जाते, याच्याशी आपला काय संबंध आहे? आणि मारहाण करणाऱ्यांना, गुन्हेगारी करणाऱ्यांना आशीर्वाद कोण देतो हे धनंजय मुंडे बोलत नाहीत. आणि या माणसाची हिंमत अशी होते की आपल्या पक्षाच्या अधिवेशनात येऊन राणा भीमदेवी थाटाचं भाषण करायचं. अजित पवार आणि फडणवीसांचा यांच्या यांना आशीर्वाद नसता ते एवढी हिंमत झाली नसती. अजित पवार तर म्हणाले की धनंजय मुंडे आणि नवाब मलिक यांचा काही दोष नाही, त्यांची बाजू त्यांनी मांडलेली आहे, म्हणजे अजित पवार सुद्धा यांना वाचवणार आहे. खरं तर चूक जनतेचीच आहे यांना निवडून देण्यात. मी वारंवार ही गोष्ट सांगतोय, चूक जनतेचीच आहे अशा बदमाश मंडळींना निवडून देण्यामध्ये. फडणवीस काय करतायत बघा, दरवेळेला हात झटकण्याचं काम करतायत. आधी जेव्हा या संतोष देशमुख प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमली, ती एस आय टी रद्द केली. नंतर दुसऱ्यांदा एस आय टीतले अधिकारी बदलले, तिसऱ्यांदा अधिकारी बदलले आणि या सगळ्यावर गृहमंत्री म्हणून फडणवीसांची सही होती. म्हणजे फडणवीसांचं कामाकडे लक्ष नाहीये किंवा ते जरुरीपेक्षा जास्त बदमाश पोलीस अधिकाऱ्यांवर अवलंबून आहेत असं दिसतंय. पालकमंत्रीपदाच्या यादीत काय झालं बघा. पालकमंत्री ठरवण्याचे अधिकार सर्व पक्षांशी बोलून, म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीशी बोलून, हे चंद्रशेखर बावनकुळेंना होते. बावनकुळेंनी दोन्ही पक्षांच्या नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेतला असणार अशी अपेक्षा आहे आणि अंतिम निर्णय, अंतिम सही ही फडणवीसांचीच झालेली असणार या पालकमंत्रीपदाच्या यादीवर. तरीसुद्धा जर असे गोंधळ होत असतील तर फडणवीसांचं कारभारावर नियंत्रण नाहीये, त्यांचं कारभारावर लक्ष नाहीये किंवा शिंदे आणि अजित पवार यांच्या दबाव दबाव दबावामुळे ते योग्य निर्णय घेऊ शकत नाहीयेत असा त्याचा अर्थ होतो, हे लक्षात घ्या. दोन हजार चौदा ते एकोणीस मधले फड फडणवीस आणि आत्ताचे फडणवीस यामध्ये मला जमीन अस्मानाचा फरक दिसतो.
तेव्हाचे फडणवीस हे पूर्णपणे कॉन्फिडंट वाटत होते, त्यांचा आत्मविश्वास दृष्ट लागण्यासारखा होता. पण आता हे तीन पायांचं सरकार आहे आणि तीन पायांची अडथळ्याची शर्यत हे धावतंय, याला स्टार्टिंग ट्रबल सुरू झालेला आहे, तो अजून दूर झालेला नाही असं दिसतंय. शेवटी मला एकच गोष्ट सांगायची आहे की मंत्रिपदापेक्षा पालकमंत्रीपदाला महत्त्व आलंय असं चित्र ऐकून उभं राहिलंय. आणि हे का राहिलंय? पालकमंत्री हे काय घटनात्मक पद नाहीये, ते सोयीसाठी निर्माण झालंय आणि दोन हजार चार पासून म्हणजे गेली वीस एकवीस वर्ष महाराष्ट्रात अस्तित्वात आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये हे अस्तित्वात आलं आणि याचं कारण जिल्ह्याच्या विकासावर लक्ष ठेवण्यासाठी मंत्रिमंडळातली जबाबदार व्यक्ती असावी असा त्याचा हेतू होता. हेतू कितीही चांगला असला तरी या पालकमंत्रीपदाची वाट लावली राजकारण्यांनी, हे लक्षात घ्या. पालकमंत्रीपद हे पैसे खाण्यासाठी, कंत्राटदारांना कंत्राट देण्यासाठी, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना कामं देण्यासाठी, त्यांची एक नवी राजकारणी रोजगार हमी सुरू करण्यासाठी आहे असा समज या सर्व राजकारण्यांनी दोन हजार चार पासून आजपर्यंत करून दिलेला आहे. केवळ या सरकारच्या मंत्र्यांचा दोष नाही, पालकमंत्रीपद हे आपली श्रीमंती वाढवण्यासाठी आहे असा सर्व मंत्र्यांचा समज आहे. पालकमंत्री हा दुवा आहे प्रशासकीय व्यवस्था आणि लोकप्रतिनिधी यांच्यातला. जिल्ह्यासाठी, प्रत्येक जिल्ह्यासाठी जे पैसे येतात, निधी येतो केंद्र सरकारकडून किंवा राज्य सरकारकडून, या निधीचं वितरण बरोबर होतंय की नाही, न्याय्य पद्धतीने होतंय की नाही, हे बघण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांकडे असते. डी पी डी सी ही जी कमिटी आहे, district development district planning and development committee, म्हणजे जिल्हा नियोजन आणि विकास समिती, या समितीचा कन्व्हेनर असतो पालकमंत्री, तो अध्यक्ष असतो या समितीचा. म्हणजे जिल्ह्याच्या विकासाची दिशा कुठची असावी, त्यासाठी निधी कसा द्यावा, असे महत्त्वाचे निर्णय पालकमंत्री घेत असतो. पण जिल्ह्यांचा विकास किती झाला गेल्या वीस वर्षात, हा एक संशोधनाचा विकास विषय आहे. पालकमंत्र्यांनी या निधीचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी कसे करून घेतला यावर एक तपास केला पाहिजे आणि हे हा तपास करण्यासाठी एक एस आय टी नेमली पाहिजे असं माझं मत आहे.
कारण बहुसंख्य पालकमंत्र्यांनी स्वतःचे खिसे भरण्यासाठी या पालकमंत्रीपदाचा वापर करू करून घेतलेला आहे. भारत गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद पाहिजे ते आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं कल्याण करण्यासाठी, रायगडला येणाऱ्या निधीवर नियंत्रण ठेवण्यासाठी. तो निधी आता आदिती तटकरेंच्या ताब्यात आहे, हे खटकतंय. रायगडचा विकास करायचा आहे, रायगडचं कल्याण करायचं आहे किंवा नाशिकचं कल्याण करायचं आहे असा काही भ्रम तुम्ही बाळगू नका. तेव्हा पालकमंत्रीपद, त्याला आपण पालकमंत्री, गार्डियन मिनिस्टर असं म्हणतो, हे खरं म्हणजे वसुली मंत्रीपद झालेलं आहे. म्हणजे निवडणुकीत जो निधी अफाटपणे खर्च केला जातो त्याची वसुली करण्यासाठी पालकमंत्रीपदाचा वापर होतो आणि आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं कल्याण करण्यासाठी वापर होतो. तेव्हा अशा भांडणासाठी सरकारचा वेळ खर्ची पडावा, सरकारमधल्या महत्त्वाच्या नेत्यांनी आपली नाराजी व्यक्त करावी, हे सरकारचं मोठं अपयश आहे, हे लक्षात घ्या. म्हणून मला असं वाटतं एवढं बहुमत दिलं या सरकारला जनतेने महाराष्ट्रातल्या, आश्चर्यकारक बहुमत दिलं किंवा मिळालं म्हणा, माझा तर अजूनही विश्वास नाही ही स्वच्छपणे निवडणूक झाली किंवा काही गडबड झाली नाही यावर माझा अजूनही विश्वास नाही. या सरकारचा एकमेव कार्यक्रम हा जनतेला लुटणं हा आहे, एकमेव कार्यक्रम. आता बजेटसाठी, बजेटचे पेपर्स ठेवण्यासाठी ज्या ट्रॉल्या खरेदी केल्या सरकारने, त्यांची ऑर्डर देण्यासाठी ब्याऐंशी लाख रुपये खर्च केले. म्हणजे आमदारांना जे बजेटचे पेपर्स द्यायचे या दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि विधान परिषदेतले आमदार यांना. आता अशा प्रकारे कागदांचा खेळ कोण करतं? डिजिटाईज झालेलं आहे व सगळं जग, त्याच्यामध्ये तुम्ही एका पेन ड्राईव्हमध्ये अख्खं बजेट आणि बजेटशी संबंधित पेपर देऊ शकता, याची या सरकारला जाणीव नाही काय? पण ब्याऐंशी लाख रुपये खर्च झाले म्हणजे कुणाला तरी कमिशन सुटलं हे लक्षात घ्या. तेव्हा असा सगळा उद्योग झालेला आहे. हे जे नवं सरकार आहे, फडणवीस सरकार, शिंदे आणि अजित पवारांच्या मदतीने उभे आहे, त्याचं काय खरं नाही, हे पहिल्या दोन महिन्यातच दिसलेलं आहे. तेव्हा आपण लक्ष ठेवून राहूया. मला काय यांचं भवितव्य फार उज्ज्वल आहे असं दिसत नाही. दर क्षणाला अडथळ्यांची शर्यत चाललेली आहे. आणखी किती अडथळे पुढच्या काळात येणार आहेत माहीत नाही. शिंदे शिंदेंची नाराजी कधी दूर होते आणि ते गावातून शहराकडे कधी येतात याकडेही लक्ष देऊया, वाट पाहूया त्यांची.
आज इथेच थांबूया. शेवटी Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करणं हे तुमचं प्रेमाचं कर्तव्य आहे, हे विसरू नका. बेल आयकॉन दाबा, चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय, उद्या नवा विषय घेऊन येईन. धन्यवाद. Thank you very much.